पंतप्रधान तथा भाजपाचे नेते नरेंद्र मोदी यांनी वाराणसी इथून भरला उमेदवारी अर्ज. भाजपाचे विविध नेते, भाजपा शासित राज्यांचे मुख्यमंत्री उपस्थित. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अंतिम टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस. सात राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या सत्तावन्न जागांसाठी एक जूनला होणार मतदान. लोकसभा निवडणुकीसाठी प्रचाराला चढली रंगत. सत्ताधारी आणि विरोधी पक्षांच्या प्रचारसभांचा धडाका. लोकसभेच्या चौथ्या टप्प्यातील नऊ राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशात सदुसष्ट पूर्णांक पंचवीस शतांश टक्के मतदान. राज्यात एकोणसाठ पूर्णांक चौसष्ट शतांश टक्के मतदान. घाटकोपर इथं फलक कोसळून झालेल्या दुर्घटनेत चौदा जणांचा मृत्यू, चौऱ्याहत्तर जणांची सुटका. मदत आणि बचाव कार्य सुरू. मृतांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची मदत मुख्यमंत्र्यांकडून जाहीर. आणि I P L T twenty cricket स्पर्धेत गुजरात आणि कोलकाता संघांमधला सामना पावसामुळे रद्द. स्पर्धेच्या प्ले ऑफमध्ये प्रवेश करण्याचं गुजरात टायटन्सचं स्वप्न भंगलं. नमस्कार, मी तुषार पवार. दुपारी एकच्या बातमीपत्रात आपलं स्वागत.